नमस्कार. आज रविवारचा दिवस म्हणजे आपला मौज मजेचा दिवस, आपला आरामाचा विश्रांतीचा दिवस आणि फावला वेळ बराच मिळतो म्हणून थोडंसं क्रिएटिव्हिटी करून बघण्याचाही आजचा दिवस आहे. आज एक प्रयोग करून बघूयात. या प्रयोगामध्ये आपण 2 जणांना इन्व्हॉल्व पण केलेलं आहे आणि आपण त्यांचेसुद्धा रिस्पॉन्सेस जे आहेत ते नोंदवणार आहोत. प्रयोग साधा आहे. प्रयोग कशावर आहे तर आपण आपल्याच आयुष्यातलं सुख आणि दुःख हे जरा समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत गमतीशीर पद्धतीने. या प्रयोगासाठी मी साधे 3 प्रश्न विचारणार आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे की मागच्या आठवड्यामध्ये जे काही तुमच्या बाबतीमध्ये खूप आनंदाचे प्रसंग ठरलेले असतील किंवा खूप सुखाचे प्रसंग ठरलेले असतील तर या सगळ्या प्रसंगांचा विचार करा आणि त्यांची यादी करायला लागा. या यादी करण्यासाठी वेळ आहे 5 मिनिटं. खूप सविस्तर अजिबात लिहित बसायचं नाही आहे, पण 1 2 3 4 नंबर टाका आणि ती यादी करायला लागा. सगळे आनंदाचे प्रसंग जेवढे आठवतील आणि जसे आठवतील तसे तुम्ही लिहायला लागा. प्रयोगातला दुसरा प्रश्न असा आहे की मागच्या आठवड्यामध्ये तुम्हाला दुःखदायक अशा ज्या घटना जाणवलेल्या असतील तुमच्या बाबतीमध्ये किंवा ज्या गोष्टींचा तुम्हाला खूप त्रास झालेला असेल तर अशा सगळ्या घटनाची यादी करायला लागा. याच्यासाठी सुद्धा तुमच्यासाठी वेळ आहे 5 मिनिट. झाल्या दोन्ही याद्या करून झाल्या. आता त्या ज्या याद्या तुम्ही केलेल्या आहेत तर त्याचे जे नंबरिंग केलेलं आहे तेच आपल्याला फक्त काउंट करायचं आहे. तिसरा प्रश्न तुम्हाला असा सांगते मी की कोणते प्रसंग तुम्हाला जास्त आठवले, म्हणजे सुखाचे आनंदाचे प्रसंग जास्त आठवले का दुःखाचे त्रासदायक प्रसंग जास्ती आठवले? म्हणजे सुखाचे इतके, दुःखाचे इतके, असं तुम्ही तुमच्याकडे नोंदवून ठेवा. आता हे आपलं साधं एक टास्क पूर्ण झालेलं आहे. आता याच्यानंतर जे हे दोघंही रिपोर्टिंग करणार आहेत तर त्या रिपोर्टिंगसाठी 4 मुद्दे हे मी देणार आहे. ह्या 4 मुद्द्यांना अनुसरून ते रिपोर्टिंग करतील. पहिला मुद्दा असा आहे की कोणते प्रसंग जास्त आठवले, सुखाचे की दुःखाचे?
सुखाचे जास्ती आठवले. सुखाचे 12 आणि कम्पॅरेटिव्हली दुःखाचे कमी आठवले, 9.
सुखाचे प्रसंग जास्ती आठवले. सुखाचे 9 प्रसंग आणि दुःखाचा 1 प्रसंग आठवला.
दुसरा पॉईंट माझा असा आहे की कोणते प्रसंग पटपट आठवले किंवा अगदी लिहायला सुरुवात केली आणि सहजपणाने आठवले, ते पण सुखाचे का दुःखाचे? तुमचं जे काही प्रतिक्रिया असेल ती नोंदवा.
आनंदाचे.
दोन्हीच्या तुलनेमध्ये पटापट आठवत गेले म्हणजे सुखाचे प्रसंग जास्ती आठवत गेले.
दोन्हीपैकी कोणते प्रसंग आठवायला तुलनेत जास्त वेळ लागला किंवा जास्त अवघड गेलं?
दुःखाचे आठवायला वेळ लागला.
सुख आणि दुःख या दोन्हीच्या तुलनेत आठवायला दुःखाच्या प्रसंगांना वेळ लागला.
आणि 4, एकंदरीत तुम्हाला टास्क कसा वाटला? तेही जे तुम्ही अनुभवलेलं असेल ही प्रत्येक टास्क कंप्लीट करताना तेही तुम्ही तिथे नोंदवून ठेवा आणि ते सांगा आम्हाला.
टास्क छान वाटला. आपल्या मनाचा जो एक विचार करण्याचा, ग्रास्प करण्याचा गोष्टी जो एक पॅटर्न असतो तो असा विचार केल्यानंतर काही अंशी उलगडल्यासारखा वाटला. So good.
हा अनुभव खूप छान होता. हा एक्सरसाइज खरंच खूप छान होता. वेगळा होता, काहीतरी interesting होता आणि या एक्सरसाइजमुळेच एवढा छान विचार करण्यात आला.
आता आज हे दोघंजणं असल्यामुळे आपण या दोघांचंही काय काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण बघितलेल्या आहेत. बाकीच्यासुद्धा अनेक जणांना हे प्रश्न मी विचारलेले होते आणि त्यांनीसुद्धा त्यांच्या त्यांच्या प्रतिक्रिया ह्या नोंदवलेल्या होत्या. काय या साध्याशा प्रयोगातून आपल्याला काय कळू शकतं बघा बरं का. जे मी पहिल्यांदा म्हटलं की कोणते प्रसंग जास्त आठवले, म्हणजे सुखाचे प्रसंग जास्त आठवले का दुःखाचे प्रसंग जास्त आठवले, याच्यावरून आपल्याला त्यांची मनोवृत्ती कशी आहे हे लक्षात यायला लागतं. म्हणजे आपली मनोवृत्ती ही सुखाकडे जास्ती कलती आहे का आपली दुःखाकडे कलती आहे याचा अंदाज त्यांना यायला मदत होते. आणि ह्याच्यातूनच होतं काय की कधीकधी आपण लेबल लावून टाकतो आपल्याला, मी सुखी आहे, मी दुःखी आहे, तर असं काही घडतंय काय हे आपल्याला या प्रश्नाच्या ह्याच्यातून कळू शकेल. दुसरं त्यांना असं विचारलं होतं की पटपट काय आठवलं, सहजपणाने काय आठवलं. आता तिथं पण बघा की काय सहजपणाने आठवतं की जे प्रसंग आपल्या डोक्यात वारंवार घोळतात किंवा ज्या प्रसंगांचा आपण जास्तीत जास्त विचार करतो तर त्याच्या साहजिकच स्मृती ह्या अधिक दृढ व्हायला लागतात, ह्या स्मृती ह्या पक्क्या व्हायला लागतात. आणि ह्या स्मृतीतूनच, या सततच्या स्मरणातूनच आपली धारणा ही अशी व्हायला लागते की बाबा मी सुखी आहे, मी दुःखी आहे, अशा पद्धतीने. तर असं काही आपलं होतं आहे का की अशा धारणा आपल्या कुठेतरी पक्क्या होत चाललेल्या आहेत का, हेही आपल्याला ह्याच्यावरून कळेल.
त्यानंतर तिसरा प्रश्न मी असा विचारला होता की काय आठवायला कठीण गेलं किंवा कुठल्या गोष्टी नोंदवायला जरा जास्त विलंब लागला. आता या दोघांच्या बाबतीतला रिपोर्ट जो काही आहे हा आपण बघितलेलाच आहे, पण या इथं मी आवर्जून एक उदाहरण पण तुम्हाला देते की असंही घडतं बरं का, की लोकांना जर असं विचारलं की काय बाबा आनंदाचे जे जे काही प्रसंग असतील तुमच्या आयुष्यातले ते तुम्ही नोंदवा किंवा तुम्ही सांगा, तर लोक किती किती वेळ शून्य नजरेने विचार करत राहतात, आढ्याकडे बघतात, विचार करत राहतात. म्हणजे काहीच नाही आहे की काय यांच्या आयुष्यामध्ये एवढं वाटायला लागतं, इथपर्यंत ते शांत असतात. आणि मग कुठून तरी खूप विचार करून, प्रयत्न करून एखादा प्रसंग ते असे नोंदवतात की बाबा हा आनंदाचा प्रसंग होता. आता बघा, आणि दुःखाचे मात्र ऑन the contrary एवढे प्रश्न, एवढे प्रसंग सांगायला लागतात आणि त्याची यादी इतकी मोठी व्हायला लागते की 5 मिनिटाचा कालावधी जरी पूर्ण झाला तरी त्यांना असं वाटतं की अजून खूप सांगायचं होतं आणि आमचं अपुरंच राहून गेलं, त्याला वेळ कमी पडला, हेही वाटायला लागतं. आता ह्या सगळ्या ह्याच्यातून आपण काय बघतो की ह्या लोकांच्या आयुष्यामध्ये खरंच आनंदाचं काहीच घडलेलं नसेल का? अहो, असं कधीच होत नाही, कारण सुखाचे आणि दुःखाचे प्रसंग प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये घडतच असतात. पण फक्त ही दृष्टी आपण विकसित करत नाहीत. आनंद खूप छोट्या छोट्या गोष्टीतून मिळत असतो, खूप साध्या साध्या गोष्टीतून मिळत असतो. आपण आपली दृष्टी तशी विकसित केली ना की आपल्याला आपला आनंद खूप मिळायला लागतो. करून बघा आणि ह्याचीही दृष्टी आपल्याला ह्या ह्याच्यातून नक्कीच मिळणार आहे. चौथं मी सांगितलेलं होतं की तुम्हाला एकंदरीत अनुभव कसा आला हे सगळा प्रयोग करत असताना. आता हा काय प्रयोग होता, तर खरं 5-5 मिनिटाचा अवधी दिलेला होता आणि 5-5 मिनिटामध्ये त्यांना त्यांचेच आयुष्यातले सुखाचे प्रसंग, दुःखाचे प्रसंग हे आठवून लिहायचे होते. बघा, हे सगळं करत असताना ना माणूस स्वतःचा विचार करायला लागतो की माझ्या आयुष्यामध्ये काय काय सुख देऊन गेलं, काय काय दुःख देऊन गेलं किंवा त्रासदायक ठरलं, हे सगळं कुठंतरी आत डोकावून तो विचार करायला लागतो. इथे माणूस खरं स्वतःची ओळख करून घ्यायला लागतो. म्हणजे केवळ आपण तासनतास आरशामध्ये आपल्याला निरखून बघितलं किंवा वेगवेगळ्या पोज देऊन जर आपण आपले सेल्फी काढत राहिलो तरच आपण आपल्याकडे लक्ष देतो असं नाही आहे.
तर जेव्हा तुम्ही तुमचे विचार समजून घेता, तुमचे भावभावना समजून घेता, त्या त्या वेळचं तुमचं संवेदन कसं चाललेलं आहे हे तुम्ही लक्षात घ्यायला लागता, किंवा काय काय प्रसंग घडतायत आजूबाजूला आणि तुमच्यावर होणारा परिणाम काय काय आहे हे तुम्ही समजून घ्यायला लागता, तेव्हा आपण स्वतःची ओळख, आपलेच गुण, आपलेच दोष या सगळ्याची ओळख आपल्याला व्हायला लागते. आणि ही दृष्टी या इतक्या साध्या साध्या टास्कमधून सुद्धा आपल्याला मिळायला लागते. स्वतःच्या ओळखीसाठी म्हणजे स्व ओळख आणि त्याचबरोबर स्वप्रतिमा ही लक्षात घेण्यासाठी ह्या गोष्टींची नितांत गरज आहे. त्यानंतर कधीकधी अशाही प्रतिक्रिया येतात की खूप अवघड वाटलं टास्क, म्हणजे काय उत्तरं द्यावं नाही सुचलं काही. असंही लोकं म्हणतात की काय द्यायचं त्याच्यामध्ये, म्हणजे कधीकधी असं वाटतं हे काय काय काम करायचं हे असलं, असंही किरकोळीत काढतात. किंवा कधीकधी असं वाटतं की नाही बाबा, नाहीच लक्षात येत नव्हतं. आता हे सगळे रिस्पॉन्सेस जे आहेत हे आपल्याला जरी साधे वाटले ना तरी ही कुठंतरी एक धोक्याची घंटा असते बरं का. आता ह्याला मी धोक्याची घंटा का म्हणते, कारण इतक्या गोष्टी आजूबाजूला घडत असतात, इतकं सगळ्या प्रसंगातून आपण जात असतो आणि आपण खरंच म्हणजे इतके बधीर बनत चाललेलो आहेत का, किंवा आपल्या भावभावना इतक्या बोथट बनत चाललेल्या आहेत का, आपले विचार बोथट बनत चाललेले आहेत का, म्हणजे आपल्याला जाणीवा काहीच होत नाही आहेत का, आपल्याला सुचत नाही म्हणजे आपण काहीच बघितलेलं नाही आहे का स्वतःमध्ये डोकावून. तर असे हे सगळे प्रश्न उपस्थित होतात आणि म्हणून या दृष्टीने मला हे खूप धोक्याची घंटा वाटते. खरं सांगू का, आयुष्य खूप मस्त आहे, खूप छान आनंददायी आहे, खूप भरपूर कलाकौशल्यांनी भरून गेलेलं असं आयुष्य आहे. आपल्या स्वतःवरती वेगवेगळे प्रयोग करत राहा, आयुष्य समजून घ्या, आयुष्य एन्जॉय करा. धन्यवाद.